नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. मी माझे रोजचे कुकिंगचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. आजची रेसिपी आहे साधी सोपी सिंपल पद्धतीने बनवणार आहोत आपण दाल खिचडी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, किसून घेतलेला आलं घेतलेलं आहे, थोडंसं 4-5 हिरव्या मिरच्या फोडून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे मोठा स्लाइस करून आणि एक मोठा लाल टोमॅटो घेतलेला आहे मोठा चिरून घेतलेला आहे. आणि यामध्ये आहे थोडी हळद, घरचा मसाला आणि 2.5 चमचे मी धना पावडर घेतलेली आहे, माझी घरची धना पावडर आहे. त्यानंतर कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तूप घेतलेलं आहे आणि हो, इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे मी. आणि एक वाटी जर इंद्रायणी तांदूळ असेल तर त्याला 2 वाटी आपण ह्या मिक्स डाळी घेतलेल्या आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. आणि हे मी चांगलं 10 ते 15 मिनटं धुवून भिजवत ठेवणार आहे आणि तेल. चला तर मग सुरुवात करूया. कुकर तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये मी आता तेल टाकते. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये टाकूया जिरी आणि मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्यानंतर टाकूया आपण चिरून घेतलेला कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडलेला आहे. आता आपण टाकूया हिरव्या मिरच्या. ते चांगलं परतून घ्यायचं आहे. किसून घेतलेलं आलं टाकलेलं आहे. तेही चांगलं परतलं की त्यामध्ये टाकूया लसूण. ठेचून घेतलेला आहे तुम्ही लसूण. थोडा लसूण त्यात घालायचा आहे आणि थोडा लसूण आपण तडक्यासाठी ठेवणार आहोत. लसूणही आपला छान परतलेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा, जो आपण उभा चिरून घेतला होता. कांदा छान परतून घ्यायचा आहे.
कांदा सॉफ्ट होण्यासाठी आपण थोडंसं मीठ त्यात घालूया. पाहताय आपला कांदा चांगला सॉफ्ट असा झालेला आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत आपण जे मसाले घेतले होते, घरचा मसाला, हळद आणि 2-2.5 चमचे मी घरची धना पावडर घेतली होती, त्यामध्ये आपण टाकणार आहोत. चला मसाले टाकून घेऊया. धना पावडर, लाल तिखट, धना पावडर, घरचा मसाला आणि हळद. हे छान परतवून घ्यायचं आहे. छान परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकूयात टोमॅटो आणि टोमॅटोही चांगला सॉफ्ट होऊन द्यायचा आहे, गळून द्यायचा आहे. थोडंसं तेल मला वाटतं कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं तेल टाकते त्यात. हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटोही चांगला गळून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर.
आपलं हे मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया तांदूळ आणि या ज्या डाळी घेतलेल्या भिजवत ठेवलेल्या त्या टाकून घेऊया आणि हे सगळं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. छान असे हे मिश्रण परतून झाले, आपले डाळी आणि तांदूळ चांगले परतून झाले की मग त्यामध्ये आपण मीठ घालूया उरलेलं आणि आपण हे तांदूळ आणि डाळी जेवढ्या घेतलेल्या आहेत त्याच्या 2 ते 2.5 पट पाणी आपल्याला त्यात टाकायचे आहे. चला तर मग मी पाणी टाकून घेत आहे. त्यात पाणी आपल्याला जास्तच टाकायचे आहे थोडे, कारण दाल खिचडी ही थोडीशी ओलसरच छान लागते. आता आपण उरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपण थोडंसं तूप त्याच्यावर टाकून घेणार आहोत. आणि तूप टाकल्यानंतर हे मिश्रण चांगले मिक्स करून आपण कुकरला शिट्ट्या लावून घेणार, कुकर लावून फक्त दोनच शिट्ट्या करून घेणार आहोत. थोडंसं मीठ मला कमी वाटलं, त्याच्यामुळे मी मीठ घालत आहे त्यात.
मिश्रण चांगले एकजीव करायचे आहे आणि कुकर लावून घ्यायचा आहे. 2 शिट्ट्यांमध्येच आपली दाल खिचडी ही छान चविष्ट तयार होते. अशा प्रकारे तयार आहे आपली सुंदर अशी दाल खिचडी. त्यावर मी कोथिंबीर टाकलेली आहे. चला तर मग आता आपण तडका देऊया. तर मी तडका पॅनमध्ये तडका आधी पॅन गरम करायला ठेवणार आहे. तडका पॅन आपला गरम झाला की त्यामध्ये मी तूप घालणार आहे. दाल खिचडीला तुपातला तडका हा खूप सुंदर लागतो, खूप चविष्ट लागतो. तूप आता थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे, म्हणजे तडका खूप सुंदर लागतो. तूप आपलं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये टाकूया आपण ठेवलेला ठेचून घेतलेला लसूण. लसूण थोडासा लाल झाला की आपण थोडंसं एक अर्धा चमचा त्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. आणि हा सुंदर असा तडका आपण दाल खिचडीला देणार आहोत. दाल खिचडीवर टाकायचा, थोडीशी दाल खिचडी हलवायची आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे दाल खिचडीला.